शिवकुमार जी, मॅडम को चेअर दो ना.
नहीं नहीं सर.
अब थोड़ा फ्रेम में एकदम ये
ಹಾಂ, ಕರೆಕ್ಟ್ है, ಈಗ ಕರೆಕ್ಟ್ ಅದ ಬಿಡ್ರಿ.
वहाँ तो वहाँ नीचे नीचे से क्लिअर आएगा.
ಹಾಂ.
मॅडम नमस्कार. मी गजानन इंगळे औरंगाबादहून आहे.
हां.
तुम्ही आता सध्या गुलबर्ग्यामध्ये आहे.
हो सर.
तुमचं नाव सांगाल जरा प्लीज?
माझं नाव सुप्रिया रंगनाथ नायकोडे आहे.
सुप्रिया मॅडम, तुम्ही आता हे तुमच्या हातामध्ये ReNew Plus आहे, इधर असेल प्लस, ReNew Plus हे बॉटल आहे.
हां सर. हां सर. हां सर.
हे तुम्ही घेण्याच्या आधी तुम्हाला काय काय त्रास होता?
सर, मला मायग्रेनचा प्रॉब्लेम होतो आणि मला झोपेचा खूप प्रॉब्लेम होतो आणि भूक मात्र लागत नव्हती मला आणि हेअरफॉल होत होतं आणि मला पिंपल्सचा प्रॉब्लेम होतो आणि मला सतत मला डोकं दुखत होतं आणि एक एकदा माझं BP पण हाय कमी लो जास्त व्हायचं असं आणि मला पोटात पण दुखत होतं. हां. आणि मला गोळ्या चालू असल्यामुळे मला Piles चं पण ब्लिडिंग पण होत होतं मला अधूनमधून कधी पण होत होतं आणि त्याच्यामुळं आता मला हे औषध घेतल्यापासून ना मला खूप फरक पडलेला आहे.
बर बर.
ಹ್ಞೂ, ಚಾಲು.
थोडं जोरात बोला.
किती? हां, थोडं जोरात. <clears throat> मित्र हो,
मैं चलो तर सर.
ಹ್ಞೂ, ಚಾಲು ಅದ.
तुम्ही ऐकताय मॅडमला किती डिसीज होते हे तुम्ही ऐकलं यांच्या व्हिडिओच्या शूटिंगमध्ये. <clears throat> Multiple डिसीजनी मॅडम ग्रस्त होत्या. आता हे त्यांच्या हातात ReNew Plus आहे. हे ReNew Plus घेतल्यानंतर त्यांना काय फरक पडला त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. आता हे घेतल्यानंतर तुम्हाला किती दिवसात काय फरक पडला ते सांगा.
सर, मला लवकरच म्हणजे मला जे मायग्रेनचा प्रॉब्लेम होतो ते मला 15 दिवस एक महिन्यातच मला खूप फरक पडलेला आहे त्याच्याने. झोप मात्र खूप छान आहे. त्यामुळे झोपेच्या गोळ्या पण चालू होती मला. झोपेचे पण गोळ्या आता मी सध्याला बंद आहे, मायग्रेनचे बंद आहे.
सुंदर सुंदर,
आणि नेरोचे पण टॅबलेट मला चालू होते, ते पण मला बंद आहे आता सध्याला. आणि मला असं कंटिन्यू असं कसं मला जोरात आवाज येणं हे करणं, त्याच्यामुळे मला डोकं पण खूप दुखत होतं, ते पण मला कमी आहे आता सध्याला. आणि खूप मला खूप म्हणजे फायदा मिळालेला आहे. स्किन रिलेटेड जे प्रॉब्लेम होते ते पण कमी आहे. केस गळणं, डॅन्ड्रफ होणं ते पण मला कमी झालेले आहे खूप. मग आता माझं हे तिसरा संपून चौथं बॉटल चालू आहे.
वा वा, सुंदर
आणि मला अधूनमधून मला पाय पण दुखत होते वजनामुळं, वजन पण माझे छान वेट लॉस झालेलं आहे. काय योगा न करता काय नाही हे करता माझं खूप छान झालेलं आहे सर वेट लॉस.
सुंदर सुंदर, वा, किती छान रिझल्ट तुम्हाला आले आहे.
हां सर.
तुम्ही आमच्या दर्शकांना काय सांगू इच्छिला ReNew Plusच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
मी तर म्हणजे तुम्ही सर्वजण घ्या, आपल्याला एक नाही तर एक आजार असतोच आपल्याला, आपण सर्वजण घेऊ शकतो हे. आणि ह्याच्यात काही साईड इफेक्ट नाही आणि काही पण नाही. हे स्वतः मी वापरलेलं आहे आणि सर पण सांगतात आपल्याला की ह्याच्याने काही हे होत नाही. आणि आता सध्या तर आपल्या लाईफस्टाईलमध्ये आपल्याला स्वतःकडे आपण लक्ष देत नाही, काय नाही, हे सर्वजण घेऊ शकतात हे.
Thank you madam, thank you, thank you.
Thank you sir.
Madam, ಇಲ್ಲಲ್ಲ.